संस्कार भारती शाखा माजलगावतर्फे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यानंतर प्रथमच माय मराठी अभिजात मराठी या घोषवाक्यासह येथील श्री तुळजाभवानी मंदिराच्या भव्य प्रांगणात उत्कृष्ट भू अलंकरणाच्या माध्यमातून आनंद सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी प्रसिद्ध कवी प्रभाकर साळेगावकर यांच्यासह पत्रकार कमलेश जाबरस, संस्कार भारतीचे जिल्हा सचिव सुरेश भानप, तालुका अध्यक्षा स्मिता लिमगावकर, तालुका सचिव गौरीताई देशमुख, प्राणेश पोरे गुरुजी, भूअलंकरण प्रमुख संगीता संधीकर, लता जोशी यांच्यासह संस्कार भारतीचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझी मराठी, अभिमान मराठी, अभिजात मराठी, जी भाषा प्राचीन, पुरातन आणि सर्व सामान्यापासून ते वेदशास्त्रापर्यंत ज्या भाषेने आपला आवाका कायम ठेवलेला आहे, त्या भाषेला केंद्र सरकारने, आदरणीय मोदीजींनी अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. आता आपलं काम आहे की ही अभिजात भाषा आपण स्वतःहून पुन्हा अभिजात पूर्णपणे कशी राहील यासाठी सगळ्यांनी आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यातलं पहिलं पाऊल, मला खूप आनंद वाटतोय की संस्कार भारती माजलगाव शाखेने अभिजात मराठी भाषेचा पहिला माजलगाव मधला सन्मान सोहळा ह्या भूमी अलंकरणच्या रूपामध्ये एका आदिशक्तीच्या परिसरात केलेला आहे. याचा खूप आनंद आणि अभिमान आहे. आणि माझी मराठी म्हणत असताना मराठीतून आपण सगळे व्यवहार हे आपले ठेवले पाहिजेत. मराठी भाषेमध्ये आपण जास्तीत जास्त बोलणं, आपली स्वाक्षरी मराठीत करणं, या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या जरी असल्या तरी त्या मराठीला उन्नत करणाऱ्या आहेत. आणि मराठी शाळा टिकल्या पाहिजेत. हा महत्वाचा मुद्दा आहे की आपल्याला ज्ञानभाषा जर बनवायची असेल तर अगोदर सगळं शिक्षण हे मराठीमध्ये असलं पाहिजे. कारण मराठी भाषा ही आता अभिजात भाषा झाली, पण ती ज्ञानभाषा व्हावी याच्यासाठी आपण आपल्या अनेक पिढ्यांना इथून पुढेही मराठीतून शिक्षण द्यावं आणि मराठी ही ज्ञानभाषा व्हावी. संस्कार भारतीचे अध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, सर्व पदाधिकारी या आणि ज्यांनी हे भू अलंकरण केलेलं आहे त्या सर्व माझ्या भगिनी, या सगळ्यांचं मी अंतःकरणपूर्वक अभिनंदन करतो. आणि याची दखल ही साधारणपणे माजलगावच्या इतिहासातली पहिली दखल असेल की अभिजात मराठीचा पहिला सन्मान सोहळा हा संस्कार भारतीने घेतलेला आहे. धन्यवाद, तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन.
भू अलंकरणच्या या उपक्रमाअंतर्गत देवीच्या मंदिरामध्ये आकर्षक रांगोळी काढण्याचा उपक्रम हा सातत्यानं आजपर्यंत टिकवून ठेवलेला आहे. आज आपल्याला केंद्र शासनाने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे. मा माजलगाव हे महाराष्ट्राच्या राजकारणालाच नव्हे तर सांस्कृतिक वारसा म्हणून जे दिशा द्यायचं काम करतं ते आपले प्रभाकरराव साळेगावकर सर व संस्कार भारती असल, मराठवाडा साहित्य परिषद असल, याच्या माध्यमातून हे काम अतिशय प्रभावीपणे सुरू आहे. आज आपल्याला मराठी भाषेला जो दर्जा मिळाला आहे त्याचं खऱ्या अर्थानं सन्मान सोहळा आज सकाळी सकाळी या संस्कार भारतीच्या महिलांवर जे संस्कार आहे त्या माध्यमातून त्यांनी या सन्मान सोहळ्याचं या ठिकाणी आयोजन केलं आहे. निश्चितच हे प्रेरणादायी आहे. यानंतरही मराठी भाषेसाठी मोठ्या प्रमाणावर असे सन्मान सोहळे निश्चितच होतील असा मला विश्वास आहे. या ठिकाणी मला बोलून जो सन्मान केला आणि हा जो उपक्रम राबवला त्याबद्दल मी संयोजकांचे व संस्कार भारतीच्या सर्व सदस्यांचे या ठिकाणी अभिनंदन करतो व त्यांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
विशेष म्हणजे आज तिघी पण शिक्षिका होत्या रांगोळी काढायला.